धनगर समाजच्या वतीने आज या ठिकाणी नांदेडमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. धनगर मेडिकल असोसिएशन, धनगर समाजातील सर्व मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. विशेष म्हणजे 10वी, 12वी, त्याच्यानंतर IIT, NEET, UPSC, MPSC आणि इतर विद्याशाखेतील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी झाला. आणि मला असं वाटतं की हा सोहळा विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये अतिशय परिवर्तन करणारा हा असा सोहळा असतो, कारण ज्या विद्यार्थ्यांनी गुणवंत गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सन्मान झाल्यानंतर त्याला पुढं आणखी त्याच्या आयुष्यामध्ये यश मिळण्यासाठी प्रेरणा तर मिळतेच, परंतु एखाद्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार होताना पाहून इतरही विद्यार्थ्यांना त्याचा या ठिकाणी प्रेरणा मिळते आणि ते सुद्धा यश मिळवतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सन्मान सोहळा समितीने गुणवंत विद्यार्थ्यासोबतच त्यांच्या पालकाचाही या ठिकाणी सन्मान केला. तर असं एक मोठ्या एक कवीने असं म्हटलं होतं की वर्षाव होतो कौतुकाचा कळसावरच सारा, पण कळसाच पेलणारा पाया कुठे दिसत नाही असं म्हणतात. परंतु यांनी जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या यशामध्ये जो काही पाया उभा करणारा, पाया घडवणारा जे काही पालक आहेत, आईवडील आहेत, त्यांचाही सन्मान सोहळा या ठिकाणी या समितीने केला. तर मला असं वाटतं की हे काम त्यांचं खूप महत्त्वाचं आणि मोठं असं काम आहे. या सत्कार सोहळ्यामध्ये एक मला महत्त्वाची गोष्ट अशी जाणवली की या कार्यक्रमाच्या ठिकाणी अतिशय आता आमचे डॉक्टर राम मदने सर यांना मी विद्यार्थी दशेपासून पाहतो. तर मी डॉक्टर राम मदने सरांचं उदाहरण याच्यासाठी घेतो की एका गरीब कुटुंबातला एक मुलगा एक स्वतःच्या परिश्रमाने किती मोठा होऊ शकतो आणि डॉक्टर साहेबांनी त्यांची जी काही धनगर समाज मेडिकल असोसिएशन आहे त्याच्यामध्ये सगळेच जी मान्यवर आहेत ती जशी घडली, तर ते सुद्धा जे काही गरीब विद्यार्थी आहेत समाजामधले, जे हुशार आहेत परंतु ते आर्थिक परिस्थितीने पुढचं शिक्षण घेऊ शकत नाहीत, त्यांनाही ही कमिटी त्यांना मदत करते. मला असं वाटतं की हा जो भाग आहे खूप जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे. अनेक विद्यार्थी असे असतात त्यांच्यामध्ये गुणवत्ता असते. आणि मी आत्ता बोलताना एक शब्द वापरला की धनगर मेडिकल असोसिएशन जी आहे, नांदेडची असेल किंवा इतर ठिकाणची आहे, तर याच्यामधले ही जी मंडळी यांचा जर आपण त्यांचा प्रवास पाहिला तर अतिशय शेतकरी कुटुंबातली, अतिशय गरीब असे ही विद्यार्थी होते, परंतु ते त्यांच्या परिश्रमाने, त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या अभ्यासाने इतकी मोठी झाली की त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आमूलाग्र असा बदल केला. आणि ते जाण ठेवून ते सुद्धा किंवा समाजामधले जे काही होतकरू विद्यार्थी आहेत, हुशार आहेत, परंतु ते परिस्थितीमुळे पुढे जाऊ शकत नाही, त्यांना या ठिकाणी ही कमिटी मदतीचा हात देते. आणि त्यांनी सांगितलं की अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी उभा केलेला आहे. तर मला असं वाटतं की दुसरी गोष्ट UPSC, MPSC त्या विद्यार्थ्यांनाही त्यांनी सत्कार झाला. आणि मला असं वाटतं की ही जी गौरव कला, हे कार्यक्रम खूप चांगला आहे. या पुढच्या काळामध्ये सुद्धा ही जी कमिटी जे काम करते त्यांनी असंच या पुढच्या काळात सुद्धा काम करावं. धन्यवाद.
आपल्या कार्यक्रमाला बनखडके.